सकाळची सुरुवात असते ती गरमागरम चहाने. चहाबरोबर मग बिस्किट असतील, चपाती असेल, टोस्ट असतील आणि बटर देखील. पण सकाळी उठल्याबरोबर गरमागरम चहा हा हवाच. तर आज आपण बनवतोय मस्त अशी गरमागरम चहा चपाती. गव्हाचं पीठ मळून घेते. पीठ मळण्यासाठी तेलाचा वापर कमी आणि सुक्या पिठाचाच वापर करत पीठ मळून घेतलं आहे छानसं. बाजूला कुकर लावला होता. बटाटे दोन मोठाले थोड्याशा फोडी करून शिजायला घातलेले. फोडी केल्या की पटकन शिजले जातात. तर चला बटाट्याच्या भाजीसाठी हा एक कढीपत्ता फ्रीजमध्ये असा प्लास्टिकच्या डब्यामध्ये हवाबंद डब्यात कुठल्याही कढीपत्ता ठेवला तर चांगला पंधरा दिवस आहे तसाच हिरवागार राहतो. कोथिंबीर देखील डब्यामध्येच ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक पेपर घातलेला आहे. पेपर शक्यतो प्लेन असावा, न्यूजपेपर वापरायचा नाही. त्याची जी इंक असते ती शरीराला हानिकारक असते. कोथिंबीर देखील आठ दिवस चांगली हिरवीगार राहते. ती वापरायला घेताना चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. आजची बटाट्याची भाजी आपण पिवळी बटाट्याची भाजी करणार आहोत. येलो कलर बटाट्याची भाजी झटपट होणारी आहे आणि मुलांनाही आवडते ती. स्कूलच्या डब्यामध्ये देखील देऊ शकतो. हे पहा, हिरव्या मिरच्या देखील डब्यामध्येच ठेवल्या आहेत. चांगल्या महिनाभर देखील राहतात या हिरव्या मिरच्या. तिखट हिरव्या मिरच्या आहेत त्याच्यामुळे मी तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्या देखील चांगल्या धुवून घेतल्या. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरला बारीक करून घेते. त्याच्यामध्ये चार पाच लसूण पाकळ्या देखील मी घातल्यात. बटाटे सोलून घेते. झटपट होणारी बटाट्याची भाजी आपण करतोय, त्याच्यासाठी एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा कापून घ्यायचा आणि ही बटाट्याची भाजी आपण आता परतून घेणार आहोत. लोखंडाचा तवा ठेवलेला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये दोन पळी तेल घातलंय. मोहरी, जिरं, हिंग आणि आपला मसाला देखील घातला. आणि तो मसाला घातल्यानंतर मी कांदा घालून घेतला. कांदा थोडासा परतून घेतला आणि उकडलेले बटाटे कुस्करून घेतले. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, भाजीला थोडंसं हलवून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकताय मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटलं त्याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी मी घातलेलं, म्हणजे जे वाटण शिल्लक आहे तो मसाला देखील त्या पाण्याबरोबर या भाजीमध्ये उतरतो. आणि भाजी चांगली परतून घेतली आणि लगेचच काढून घेतलेली आहे भाजी तयार झाल्यावरती, कारण लोखंडाच्या भांड्यामध्ये भाजी केली की ती लगेचच काढून घ्यायची नाही तर ती काळी पडते. आता चहा ठेवलेला आहे बाजूला, आलं घालून मस्त चहा आणि त्याच्यासोबत आपण चपाती खाणार आहोत नाश्त्यासाठी. चहा चपाती हा कॉमन मॅनचा, सर्वसामान्य लोकांचा झटपट होणारा नाश्ता आहे. चपातीसाठी तवा गरम होतोय, त्याला तेल लावून घेतलंय आणि मस्त चपाती करून घेऊयात. एकदम तव्यावरचीच गरमागरम चपाती चहासोबत खूप छान लागते. चपाती करताना शक्यतो तुम्ही चार पुड्याची चार पदरी चपाती करू शकता. मस्त तेल लावून घ्यायचं, सुकं पीठ भुरभुरायचं आणि मस्त अशी चपाती लाटून घ्यायची. गरमागरम तव्यावरची चपाती चहासोबत एकदा खाऊन पहा. चहा चपाती चवीला खूप छान लागते. फक्त चपाती एकदम गरम हवी आहे, डायरेक्ट तव्यावरून काढून ताटामध्ये. असं बोलतात की तव्यावरून ताटामध्ये चपाती घेऊ नये, तर ती टोपल्यात ठेवावी जरा वेळ आणि टोपल्यातून मग घ्यायची, म्हणजे गरमच घ्यायची. फक्त जी तव्यावरून आपण ताटात घेतो त्याच्याऐवजी टोपल्यामध्ये ठेवायची आणि मग टोपल्यातून वाढून घ्यायची. चपाती ठेवण्यासाठी जाळी किंवा मग या पद्धतीचं बांबूचं टोपलं वापरायचं, म्हणजे काय होतं, चपात्या पहिली जी चपाती असते ती ओली होत नाही. तर चला, चपाती तयार झालेली आहे आणि तिला चांगलं मस्त भाजून घ्यायचं. वरची चपाती होती तोपर्यंत एक चपाती लाटून देखील घेऊयात. शक्यतो पहिली चपाती पटकन उलथायची, जर खाली लागलीच असेल तर दोन्ही हाताने पोळीसारखी उलथू शकता. चपाती पहिल्यांदा टाकल्यानंतर जास्त फोडा न येऊ देता पटकन उलथायची. गव्हाळ कलरवरती म्हणजे ती मस्त अशी छान फुगते, सॉफ्ट अशी होते. तर मी चपाती पलटी करून घेतली, तिला तेल लावून घेतलं. आणि जी चहासोबत आपल्याला चपाती खायची असते ना, तिला जरा असं जास्तच तेल लावायचं. तुम्ही इथे तूप देखील लावू शकता. थोडीशी जास्त तेल लावलेली चपाती चहाबरोबर खूप छान लागते.
कारण तुम्ही रोटी खाऊन पाहाल तर ती चपाती, ती रोटी म्हणजे कमी तेल असलेली चपाती चहाबरोबर चांगली लागत नाही. गरमागरम तव्यावरची चपाती, थोडंसं तेल जास्त तेल किंवा तूप खूप छान लागते. चपाती तयार झाली आहे, टोपल्यामध्ये टाकून घेतली आपण. दुसरी चपाती आपण मस्त भाजून घेऊया आणि बाजूला आपला चहा उकळत आहे. या चहासोबतच चपाती खायला आपण आज नाश्त्यासाठी देणार आहोत. दुसरी देखील चपाती मस्त तेल लावून आपण भाजून घेतलेली आहे. हे पहा, चहा देखील छान असा उकळलेला आहे. मस्त गरमागरम वाफाळता चहा, त्याच्यासोबत मस्त गरमागरम तव्यावरची तेल लावलेली चपाती, तूप देखील लावू शकता आणि त्याच्यासोबत कुठली चटणी असेल, शक्यतो शेंगदाण्याची किंवा बटाट्याची अशी भाजी. हा झाला कॉमन मॅनचा नाश्ता. ही झटपट होणारी भाजी आहे, पण चवीला अतिशय उत्तम लागते. लहान मुलांची म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलांची तर ही फेवरेट भाजी आहे. तर चला, आजचा मस्त गरमागरम आपला साधा सोपा पण चवीला अतिशय भन्नाट असा चहा चपाती बटाट्याची भाजी नाश्ता तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.